तयार आहे मैत्रिणींनो मस्त असा तवा पुलाव. टेस्टी पण हेल्दी पण, कारण याच्यात आहे शिमला मिरची, गाजर, कांदा, पनीर. तर मस्त अशा तवा पुलावसाठी पुढची रेसिपी बघा. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. आता मस्त याला चीज टाकून सजवू आणि सर्व करू. तर तुमचेही लहान मुलं जर बाहेर खाण्याचा हट्ट करत असतील तर बासमती तांदूळ उकडवून अशा प्रकारचा राईस बनवा. टेस्टी पण आणि हेल्दी पण. Thank you. नमस्कार मैत्रिणींनो, पॅन चांगला गरम झालेला आहे आणि इथे आपण बनवतोय तवा पुलाव. तवा पुलावसाठी बघा मी इथे भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. गाजर, कांदा, शिमला मिरची जे असेल घरात ते घ्या. मस्तपैकी थोडं तेल आणि थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. आणि आधी आपण पनीर आहे ना शॅलो फ्राय करून घेणार आहे, कारण आधीच टाकायचं नाही पनीर कांद्याबरोबर, नाही तर ते सगळं मेल्ट होऊन जातं. म्हणून शॅलो फ्राय करून घेणार आहे पनीर अशा प्रकारे मस्तपैकी. छान मस्त पनीरला असा कलर आलेला आहे आणि सॉफ्ट झालेलं आहे. हे मलाई पनीर आहे, तर शक्य असेल तितकं मलाई पनीर वापरा, जेणेकरून तुम्हाला छान असा स्वाद येईल त्याचा. तर मस्तपैकी आता पनीर काढून घेऊ प्लेटमध्ये. तेल गरम आहे, तेल गरम असतानाच इथे कांदा घालणार आहे आपण. स्लाइस करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान चालवून घेत आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची घालायची. मी जरा जास्त शिमला मिरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला किती खायची आहे तशी घेऊ शकता. शिमला मिरची इथे छान अशी फ्राय होते, कांदा पण त्याबरोबर फ्राय होतोय. आणि इथे मी गॅस फास्ट ठेवलाय, जेणेकरून शिमला मिरची छान अशी क्रंची होईल अशी. तुम्हाला तेल कमी वाटत असेल पण इतक्याच प्रमाणात तेल घाला, जास्त घालू नका. इथे आपण घेतलेलं आहे हळद, मिरची पावडर, बिर्याणी मसाला आणि किचन किंग मसाला, हे पण यामध्ये घालणार आहे आणि गाजर घालणार आहे सोबत. तर हे मसाले आणि गाजर छान पुन्हा व्यवस्थित सगळं चालवून घेणार आहे. इथे आपण बनवतोय तवा पुलाव. तर हा माझ्या स्टाईलचा तवा पुलाव नक्की घरी बनवून बघा. त्यासाठी उकडलेला भात घ्यायचा आहे. मी बासमती राईस उकडवून घेतलेला आहे. शिळा राईस असेल तो पण चालेल तुमच्याकडे. जर शिळा राईस असेल तर तो पण तुम्ही यामध्ये घालू शकता.
मस्त मसाल्यांचा सुगंध यायला लागल्यानंतर यामध्ये आपण राईस घालणार आहे. तर इथे मी 1 ते 1.5 प्लेट, वाटीचं प्रमाण असेल तर तसं घ्या, तुमच्या अंदाजे घ्या, जेवढा असेल तेवढं. आणि इथे घातलेलं आहे. गॅस फास्ट करून घ्या आणि मस्तपैकी छान असं राईस चालवून घ्या. बघा, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. राईस व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण इथे पनीरचे तुकडे घालणार आहोत, जे आपण आधीच शॅलो फ्राय करून घेतले होते. गॅस फास्ट ठेवायचा आहे, जेणेकरून राईस छान व्यवस्थित फ्लेवरफुल होईल आणि सगळीकडून राईसला फ्लेवर लागेल मसाल्यांचा. राईसवर थोडासा कोबी टाकून घेणार आहे मी. कोबी आधी टेस्ट करून घ्यायचा, जास्त कडू नाही आहे ना ते बघायचं. आणि पुन्हा एकदा राईस व्यवस्थित असा, कोबी आपण शेवटी ह्यासाठी टाकलाय की जेणेकरून क्रंचीनेस राहावा म्हणून, नाहीतर आधीच कोबी टाकल्यावर तो नरम होऊन जातो आणि खूप असा फ्लेवर येतो त्याचा. तर त्यामुळे खूप मस्त सुगंध सुटलाय राईसचा. तर तयार आहे बासमती राईसपासून केलेला मस्त तवा पुलाव घरच्या घरी. पनीर भाज्या घातल्यामुळे हेल्दी पण आणि टेस्टी पण. आपण इथे एक चीज क्यूब आहे ना, ते याच्यावर किसून घालणार आहे, तर जेणेकरून टेस्ट अजून मस्त वाढेल याची. तर एक क्यूब किसून घ्यायचं आहे आणि ते घालायचं आहे. ते ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. मला आवडतं आणि हेल्दी पण. अशा प्रकारे चीज पोटात पण जातं. तर चीज किसून घेऊ आणि घालू. मस्त असा तुमचा तवा पुलाव तयार आहे. टेस्टी पण आणि हेल्दी पण. दिसायलाच बघा किती छान दिसतोय. पनीर आहे, शिमला मिरची, गाजर, कांदा, कोबी सगळं काही याच्यात घातलेलं आहे. याच पुलावसाठी आपण बाहेर तवा पुलावसाठी इतके पैसे देतो. इतका टेस्टी आणि हेल्दी झालेला आहे.
तर नक्की घरी ट्राय करा आणि तुमच्या मुलांना बनवून खायला घाला, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बघा बासमती राईस आहे हा, त्यामुळे अगदी सुंदर दिसतोय. मस्तपैकी चीज घाला, तुम्हाला हवं असल्यास कोथिंबीर पुदिना ते घाला, पण त्यामुळे टेस्ट जराशी खराब होते, तर ते सगळं घालू नका आणि अगदी साधा सिंपल असा बनवा. तर या नक्की खायला, ट्राय करा नक्की. <laughs> खायला या नाही, ट्राय करा नक्की. या अशा प्रकारच्या तवा पुलावसाठी आपण बाहेर भरपूर रक्कम मोजतो, तोच तवा पुलाव मैत्रिणींनो घरी साध्या सोप्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटात बनतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या मुलांना द्या. आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तिखट मीठ हे ऑप्शनल असतं, तर तुम्ही आवडीनुसार तेल तिखट मीठ कमी जास्त करू शकता. नक्की ट्राय करा तवा पुलाव आणि मला सांगा कसा झाला होता ते.